आपण घेतला होता तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी घेतलं होतं. त्याचं कारण रामराजे नाईक निंबाळकर किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने नाही, ज्या पद्धतीने हा एक उमेदवार गेले पाच दहा पंधरा वर्ष काँग्रेस आल्यापासून आज भाजपमध्ये जाऊन वागतायत आणि ज्याचा त्रास समग्र जिल्ह्याला होत गेलेला आहे, त्यासाठी मी पार्टीला स्पष्ट सांगितलं होतं, पार्टीच्या भाषणात सांगितलं होतं की आम्हाला सीट बदलून पाहिजे. ते तुम्ही सगळ्यांना ऐकलं आम्हाला. एक लक्षात घ्या की आपण महायुतीचे एक सदस्य आहोत. संजीव राजांनी तुम्हाला जे सांगितलं की आपण महायुतीत का गेलो, अजितदादांचं नेतृत्व आपण मानलं. तुम्ही सगळे जर तुम्हाला कार्यक्रमाला बोलवलं, तुमचे विचार ऐकायला बोलवलं, निर्णय घ्यायला बोलवलेलं नाही. निर्णय मीच घेणार आहे. काय घेणार आहे ते तुम्हाला दोन दिवसात मी सांगणार. तुम्ही गडबड करू नका. गाडगे साहेब ते बोलले, सुरेंद्र घोटगे साहेब ते बोलले, माझं वय लक्षात घेऊन पुढची आपली दहा वीस तीस वर्ष कशी जाणार आहे फलटण नाही तर सातारा जिल्ह्याची, याच्यासाठी इलेक्शन हे आजची खरं ही आपण मेळावा घेतला. मोदी साहेबांच्या बद्दल आपण बोलण्याइतपत आपण मोठे नाही. भारतीय जनता पार्टीचं किती चुकते हे सांगायला मी तुम्हाला बोलवलेलं नाही. अजितदादांनी काय करायला पाहिजे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला बोलवलेलं नाही. तुमच्या भावना या मला अपेक्षित होत्या आणि या भावना जर बाहेर पडल्या नाहीत तर आमची राष्ट्रवादी आमच्या जिल्ह्यात राहील की नाही अशी शंका निर्माण झाल्यानंतर आपल्याला प्रामाणिकपणे आपण ज्या निर्णयाच्या नेत्याच्या मागे गेलेलो आहोत त्यांच्या कानावर हा सगळा इतिहास घालायला पाहिजे आणि समग्र महाराष्ट्र आजचा हा कार्यक्रम बघतो. माझं त्या उमेदवाराविषयी काही माहिती नाही, माझा माणच्या आमदारांच्या विषयी काय म्हणणं नाही, त्यांच्या पद्धतीने ते जातात. परंतु आमच्या मताची गरजच नसेल त्यांना तर आम्ही तरी हा हट्टास का करावा की आम्ही आमची मतं घ्यास, आमची मतं घ्यास, आमची मतं घ्यास, हा खरा विषय आहे. त्यांना इतका आत्मविश्वास आहे की रामराजे आणि रामराजांच्या मानणारे लोक किंवा विचाराची मंडळी ही जरी उलटी गेली तरी आपण निवडून, पण तसं असतं तर आपल्या नेत्याला आपण जाऊन सांगू की बाबा आम्ही आपलं त्यांच्या महायुतीतनं बाहेर पडायचं की नाही हा निर्णय वेगळा आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की मी शब्द बदलणारा माणूस नाही. हे नव्याण्णवला तुम्हाला विचार करून सांगितलं होतं की मला माधवराव शिंदेचे फोन आले होते की तुम्ही काँग्रेसमध्ये या, तरी मी एकदा शरद पवारांच्या मागे राहिलो, तर शरद पवारांच्या मागे शेवटपर्यंत राहिलो. त्याचा आपला चाललेला फायदा तोटा काय नाही झाले, फायदाच झालेला आहे, तोटा तर होण्याचा प्रश्न येत नाही. आणि त्यामुळे उगाच भावनेच्या भरात तुतारी धरू, मशाल धरू, शिट्टी धरू, अजून काय धरू, या भानगडीत चालणार नाही. काय करायचं हा निर्णय माझा स्वतःचा आहे. आणि जसं तुम्ही सांगितलं की तुतारी हाताशी घ्या, त्याप्रमाणे सगळ्यांनी हात वर करून सांगा की रामराजे तुमचा जो निर्णय आहे त्याच्याबरोबर आम्ही राहू का. हे बाकीचं काय चालणार. हे जे बोलले की भावनेने राजकारण होत नाही, कारण तुमचं अतिशय उत्कृष्ट वाटत. राजकारण काय आजचं नाही आहे, ही इलेक्शन काय शेवटची इलेक्शन आहे का? त्याच्या पुढे जिल्हा परिषद आहे, आमदार काय, याच्याशी जर बांधून काय होणार असेल, खटावची काय परिस्थिती आहे, काय माणची परिस्थिती आहे, काय तोंड दाखवायचे तुम्हाला? तुमच्या अडचणी आम्हाला कळतात की शेवटी महाडमध्ये जाताना यांच्या स्टेजवर बसलो तर या आमच्या नेत्यांना उभा करणं शक्य नाही. त्यामुळे काय करायचं हे नेत्यांनी माझा ऐकत संजय राजेंना उमेदवारी मिळावी हा आपला निर्णय होता. आपण पार्टीच्या स्टेजवर हा मांडलेला होता. तर दुर्दैवाने दिल्लीला काय त्यांची काय गोष्ट राजनीती होईल, कोण दिल्लीच्या आम्ही दिल्ली बरोबर आहे, आम्हाला अमित शहा साहेब माहित नाही. हे गृहमंत्री आहेत, मोठे संघटक आहेत, एवढं आम्ही आपलं पेपरमधून चॅनलमधून बघत असतो. आम्ही लहान माणसं, आमच्या महत्वाकांक्षा लहान, आमचा जिल्हा नीट राहावा, जनता सुखी राहावी, चांगल्या हाताच्या हाताची सत्ता जावी, सुडाचं राजकारण करू नये. मला गेल्या अडीच वर्षात नाही, पंधरा वर्षात नाही, नव्याण्णव सालपासून शहाण्णव सालपासून चिमणरावचा गट, हनुमंतरावचा गट, अजून कोणाकोणा भोईटे साहेबांचा गट, हे सगळे गट असताना एकाही कार्यकर्त्याला विरोध असला, अगदी हिंदूराव नाईक निंबाळकरांचा गट, सत्तेचा मास आपल्याला कधी आला होता? कोणाला पोलीस चौकी दाखवली होती त्यांच्या? आणि यांनी नेमकं उलट करायचं. हे हे कुठेतरी जोपर्यंत थांबत नाहीये. आणि हे थांबायची विनंती खरं आपल्याला काय थांबायला लागणार आहे की प्रशासन आज यांचा असं ऐकते, प्रशासन म्हणजे यांच्या दारातले नोकर असंही ऐकायला लागलेले आहे. हे जर थांबलं तर आपल्याला भविष्य, आज आपल्याला भविष्य राहत नाही. साधी साधी कामं असतात. आता कोणाला तरी जायचं सांगायचं वाळू पोलीस, अमुक आणि काय नाही तर शेवटी म्हणायचं बघ नाही ऐकलं तर तुला आगावणे करीन. हे झालं की नाही एवढं सांगा. हे ऐकतोय की नाही आपण तालुका, मला काय त्यांच्या वादात पडायचं नाही, मला काय घेणं देणं नाही. त्या माणसाने त्यांच्याविषयी स्वतःविषयी स्वतःची वागणूक बदलण्याचा शब्द द्यावा. आम्ही स्वतः राजकारण करणार नाही, आम्ही कार्यकर्त्याला हात लावणार नाही, आम्ही कार्यकर्त्याला दम भरणार नाही, कार्यकर्त्याला लोकशाहीत असलेल्या मर्यादा पाळायला व्हॉट्सअपवर असेल नाहीतर अजून कुठं असेल मनमोकळेपणाने काम करायला आम्ही संधी देऊ. हे का बोलत? आज इतके दिवस झाले नाव डिक्लेअर होईल, साधा फोन नाही, गरजच नाही त्यांना. आणि तुमचे आमदार असं काय बोलत असतात माने साहेब, आपलं देसाई साहेब, समजा जिल्हाच त्यांचा आहे, चला इथनं उठलो बरोबरवाडीला जाऊन त्यांना म्हणू बाबा राम राम नमस्कार, आपले आभार शुभेच्छा द्या, त्यांनाच येतो. एवढा मोठा माणूस जर बरोबरवाडीला राहत असेल तर आपल्याला काय दुसरे नेतृत्व काय करायचं, काय करायचं मोदी साहेब, काय करायचं अमित शहा, काय करायचं देवेंद्र साहेब, यांनाच मुख्यमंत्री करून टाका मग ते विषय संपून जातो. केवढा मोठा माणूस आहे हो, राजकीय तत्वज्ञान किती मोठे आहे, वागणं किती मोठं आहे त्यांचं. आणि ह्या माणसाने ज्या हाताचा हात दिला गेला आपल्या तालुक्यामध्ये बदल होणार आहे. आणि तोपर्यंत आता जे उमेदवार स्वतःच्या बुद्धीने आणि हा माझा तालुका आहे असं जोपर्यंत वागत नाहीये, त्यांच्या सल्ल्याने सगळे या तालुक्यात सगळं चालणार असेल तर आमची त्यांनी काय खाजगी वाढले, राजकीय वाढले. मान तालुक्यात काय चाललं तुम्हाला कल्पना नाही, आम्ही लोक आहे म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, पण काही लोकांना कसं सहन करायला लागलेलं आहे याची जाणीव तुम्हाला मला आहे. त्यामुळे स्पष्ट माझे आदेश आहे की कोणीही जास्त चार दिवस आठ दिवस थांबा, अजूनही वेळ आहे, सात तारखेपर्यंत फॉर्म भरायचे. आपली भूमिका मी सांगणार आहे, उमेदवार बदला, संजीव राजांना द्या, नाही तर अजून कोणालाही. आमचं काय म्हणणं नाही की आमचा बी झालाच पाहिजे, माझं म्हणणं नाहीये हा उमेदवार नको किंवा उमेदवाराने आम्हाला कन्व्हिन्स करावं की माझं आपल्याकडे चुकलं असेल, आम्हाला विश्वास द्यावा, माझं चुकलं असेल तर मी माफी करतो, पण त्यांच्यापुढे मी वागणार नाही. ते राहिलं बाजूला, यांचंच चालू आहे. मला वेळेला घरात बोलताय, मला हमेशा दोस्त होतोय, परंतु आज त्यांच्या बोलण्यात काही अर्थ राहिले लेवलच झाला नाहीये, त्याला लेवलचं वागणं शक्य होणार नाही. आणि कसं राजकारण या जिल्ह्याचं बदलत गेले त्याचं कारण कोण आहे हे शोधणं अत्यंत गरजेचं आहे. शेवटी या जिल्ह्याला इतिहास होता, त्या जिल्ह्याला संस्कृती होती, त्या जिल्ह्याला राजकीय विचार होता. आज कोरेगावमधली लोक आली, कोरेगावमध्ये पंचवीस वर्ष नागरिक समाजातला आमदार होता की नाही एवढं सांगा मला.
नव्वद टक्के लोक साहेब तुमचे मराठा मराठाकडे तरी कोरेगावचा आमदार हा नागरिक समाजाचा आहे. ही आपली संस्कृती आपण विसरून गेलो. जातीवर चाललंय, ह्याच्यावर चाललंय, दहशतीवर चाललंय, वाळूवर चाललंय, याची वाळू थांबव, त्याची वाळू थांबव, त्याची मटक्याची गाडी थांबव, तुझे हे कर, ते कर, ते कर, पोलीस चौकीचं राजकारण हे कुठपर्यंत करणार आहे आणि कोणाच्या नावाखाली? मोदी साहेबांच्या. मोदी साहेबांनी त्यांची त्यांची दूरदृष्टी असेल, त्यांच्या रुचीने जे काय असेल त्याच्यावर मला तर काय बोलायचं नाही, कारण मी स्वतःला तेवढा मोठा मानत नाही, नव्हतो आणि याच्या पुढे मानत नाही. हे जे सांगताय भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी ही यांनी कधी जॉईन केली? काँग्रेसचे अध्यक्ष पंधरा दिवस घेतले आणि सोळाव्या दिवशी तिकडे गेले. अरे हे असं राजकारण जर भारतीय जनता पार्टीला चालणार असेल तर आपण काय करू? आपलं घेणं देणं अजितदादांशी आहे. देवेंद्र फडणवीसांचे माझे अतिशय उत्कृष्ट संबंध आहेत. ते त्यांना सांगितलं पाहिजे, साहेब हे असं होणार आहे. हा जो उफाळून आलेला मतप्रवाह आहे हा काही फलटण पुरता मर्यादित राहील असं मला वाटत नाही, हे मी त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं. मला म्हणाले की रामराजे युती धर्म आहे, अजितदादा म्हटले की रामराजे कार्यकर्त्यांशी बोलून बघा, त्यांना शांत करा. तर माझ्या डोक्यात एक विचार आलेला आहे, हे फायनल आहे हा प्रश्न, ते आपण जे जे बोललेलं आहे ते नेत्यापर्यंत मीडियाने ऑलरेडी पोहोचवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आज फक्त फलटणचा प्रश्न नाही, खटावचा प्रश्न आहे, माणचा प्रश्न आहे. ठराविक लोक घेऊन आपलं काय म्हणणं आहे हे फक्त अजितदादांना आपण बोलून दाखवू की बाबा हे असं असेल तरी जर त्यांना भारतीय जनता पार्टीला उमेदवार ठरवायचाच असेल तर आम्ही मतदान कमी झालं तर आम्ही जबाबदार राहणार नाही, हे स्पष्ट सांगून येऊ. आणि मग काय करायचं ते करा. त्याचे पाचशे बेचाळीस खासदार आहेत, एका दुसऱ्या खासदाराचं दिल्लीला काय पडले? यांना वाटतं की आपण फार मोठे खासदार आहे, काय करायचे पाचशे बेचाळीस? तर यांच्याबद्दल किती बोलावं यालाच माहिती आहे. आणि कंटाळा आला मला बोलून यांच्याविषयी. बारामतीचा कुठे ते विषय काढला, पाण्याचा विषय काढला, नीरा देवगडचा कार्यक्रम झाला. अहो नीरा देवगड रात्री तीन तीन पर्यंत पुन्हा डोंगराच्या बैठका घेतल्या म्हणून नीरा देवगड झाला आणि सहासष्ट किलोमीटर पर्यंत खंडाळ्यात पाणी आलं, सगळं गेलं. चौदा साली काही तांत्रिक कारणामुळे या कालव्याच्या दुरुस्त्या पुढच्या सहासष्ट किलोमीटरचे फलटण आणि माळशिरसच्या ह्या टेंडर लिहू शकले नाही. ते कोणाची चूक?
तांत्रिक बाबतीत अडकलेला हा मुद्दा, हे सत्तेत होते, त्यांचे पक्ष सत्तेत होते, त्यांचे नेते सत्तेत होते. काँग्रेस साहेब नव्हतं, पृथ्वीराज चव्हाण साहेब नव्हते, त्यांनी आणायचं होतं. पण कोणी जिया गटाबरोबर विरोध केला? जिया गटाबरोबर प्रशासकीय मान्यता कृष्णा महामंडळ झालं नसतं तर होऊ शकत नव्हतं, उर्वरित झाले नसते, तारले झाले नसते, अशक्य होतं. पैसेच नव्हते, कुठनं काय करणार होते? बोलायलाही मर्यादा असतात, देवालाही मर्यादा असतात, परंतु सगळं मीच केलंय ही जर भावना यांची होत असेल तर साडेचार वर्षे संत्रस्त कुठं होते? तर मला तुम्ही स्पष्ट सांगा की पालखी मार्ग हा फक्त माढा मतदारसंघासाठी आहे का? पंढरपूरला चालू होतं, चालू होतं आणि ते सगळे पैसे मी आणले, यांनी आणले. बरं, यांनी आणले तर आणले, निदान नीट तरी घ्या. जाहिरातबाजी शिवाय ज्या गृहस्थाला लोकांच्या विषयी प्रेम नाही, माणुसकी नाही, अशांच्या बरोबर राजकारण करणं माझ्या दृष्टीने अयोग्य आहे, हे ठामपणे सांगतो. आणि मी त्यांना स्पष्ट सांगतो, मला बोललं परवाच्या मीटिंग मध्ये कोण बोलत होते, हे एक उमेदवार एक शब्द बोलले नाही, ते कोण बोलत होते ते माणसे आमदार बोलत. आणि विषय राहिला बाजूला, तुम्ही काय केलं, मी काय केलं, अमुक काय केलं, तमुक काय केलं, ह्याच्यावरच त्यांचं चालू होतं. आणि बोलायला एक पद्धत असते की दोन उपमुख्यमंत्री समोर बसले कुठल्या लेवल, आम्हाला शेवटी काय करायला मला म्हणलं धन्यवाद म्हणलं चला तो होता, हे काही थांबणारं काम नाही, ते असंच चालू राहिले. एक तास आमची सभा झाली, आमची मिटिंग झाली, तरी पर्याय मला एकच सुचला की तुमच्याशी बोलून मी कळवेन योग्य रीतीने आमचं शिष्टमंडळ एक चार दिवसात तिथे जाईल आणि मग निर्णय तुम्हाला कळवण्यात येईल. याच्या पुढे कुठलीही मिटिंग होणार नाही. आपण ज्या पद्धतीने वागत आलेलो आहोत गेले तीस वर्ष, पाण्यासाठी झिजलेला माणूस आहे, तुम्हाला त्याची किंमत नसली तर मला माझी किंमत आहे की तीस वर्ष तुमच्यासाठी दिलेली, संसार बघितला नाही, मुलं बघितली नाही, बायको बघितली नाही, या सगळ्या गोष्टी सोडून ते सगळं राजकारण केले. हे केवळ पाण्यासाठी आणि दुष्काळी भागासाठी केलेलं राजकारण हे जर वाया घालवायचं असेल तर तुमच्यासारखे दुर्दैवी कोण नाही. आपापसातले भांडणं ही मिटवा. आज सबंध जिल्ह्याच्या भविष्याचा प्रश्न तयार झालेला आहे. हा काय माढ्यातल्या अडीच तालुक्यांचा प्रश्न किंवा अडीच मतदारसंघाचा प्रश्न नाही. नको त्या माणसाच्या हाताचा जिल्हा गेला, अकरा तालुक्यांचं वाटोळं करते, एवढं बाकी मी तुम्हाला निश्चित सांगतो. त्यामुळे नको त्या माणसाला नको. आपली संस्कृती जिल्ह्याची वेगळी आहे, आपल्याला वेगळे विचार द्यायचे, तरुण पिढीला वेगळे विचार द्यायचे, ही भावना आपण ठेवायला पाहिजे. आणि आपली परवानगी असेल तर सगळ्यांनी परत एकदा उभा राहून हात वर करा आणि अजित दादांच्याकडे तुम्हाला.